Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट अर्थात PCET संचलित SB Patil college of architecture and डिझाईनने 3 ते 4 जानेवारी आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय शाश्वतता उद्दिष्टेने चिंतन परिषदेचे रिमोट केंद्र म्हणून महत्त्वाची भूमिका बजावली आहे. एकूण 15 रिमोट केंद्रापैकी पुण्यात एकमेव केंद्र SB Patil architecture college येथे आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन पिंपरी चिंचवड महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत इंदलकर यांच्या हस्ते करण्यात आलं. इंदलकर यांनी 17 शाश्वत उद्दिष्टे आणि भारतातील त्याची अंमलबजावणी याविषयी माहिती दिली. प्रभारी प्राचार्य आर्किटेक्ट शिल्पा पाटील यांनी संशोधन टीम आणि विद्यार्थी परिषदेच्या नेतृत्वाखाली महाविद्यालयाने स्वच्छ ऊर्जा, शाश्वत शहरे आणि हवामान कृती यासारख्या महत्त्वाच्या विषयावर केलेले कार्य याबद्दल माहिती दिली. आर्किटेक्चर आणि अभियांत्रिकी विद्यार्थी यांना उपस्थित व परिषदेचे शाश्वतेच्या उद्देशानं शाश्वतेच्या दिशेने प्रयत्नशील पावले उचलण्यावर भर दिला आणि स्थानिक समुदायाबाबत जनजागृती केली. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष ज्ञानेश्वर लांडगे, उपाध्यक्ष पद्मा भोसले, सचिव विठ्ठल काळभोर, खजिनदार शांताराम गराडे, विश्वस्त तथा PCUचे कुलपती हर्षवर्धन पाटील, उद्योजक नरेंद्र लांडगे, अजिंक्य काळभोर, कार्यकारी संचालक डॉक्टर गिरीश देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. तर सूत्रसंचालन प्राध्यापक अनुजा सिंग यांनी केलं, अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.